नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात काय झालं होतं त्या रात्री. एक असं ठिकाण जिथं प्रत्येक रात्रीच्या अंधारात दडलेली असते एक रहस्यमय गोष्ट. आज आपण उलगडणार आहोत एक सत्य घटना जिच्या मागे लपलेलं आहे भीती, धोका आणि धक्का देणारं सत्य. झाशीतील एका सुंदर महिलेचा पहिला घटस्फोट, दुसऱ्या नवऱ्याचा मृत्यू आणि जावेशी प्रेमात एक खून. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरच्या कोर्टामध्ये एक मुलगी जी खूपच सुंदर असते, ती तारिखांसाठी कोर्टात यायची आणि तिच्यासोबतच प्रत्येक वेळी एक मुलगा देखील तिथे यायचा. तो मुलगा देखील काही कमी हँडसम नव्हता. एके दिवशी त्या मुलाने धाडस करून ती मुलगी कोर्टात का येते हे विचारले. मुलगी म्हणाली, माझं लग्न झालं होतं, पतीशी वाद झाला आणि त्याने स्वतःवरच गोळी झाडली आणि माझं नाव दिलं. त्यानेच एफ आय आर दाखल केली. केस कोर्टात चालू आहे. हे ऐकून त्या मुलाला खूप आश्चर्य वाटलं. त्याने म्हटलं, तू तर अजिबात लग्न झालेली वाटत नाहीस. मग त्या मुलीने त्याच्याकडे विचारलं, तू इथे का येतोस? तुला तर वारंवार पाहिलं आहे. तो मुलगा म्हणाला, माझ्यावर फसवणूक, मारहाण, लुटीचे सुमारे सहा केस आहेत. माझ्यावर खोटे आरोप लावले गेलेत. हे बोलता बोलता दोघांमध्ये ओळख झाली. नंबरची देवाणघेवाण झाली आणि ही ओळख हळूहळू मैत्रीत आणि मग प्रेमात बदलली. त्यांनी एकमेकांशी वचन दिलं, आता आयुष्यभर एकत्रच राहू. पण हे प्रेम फार काळ टिकत नाही आणि मग पुढे जे काही घडतं ते एक अशा खुनाचं कारण बनतं की ऐकून कोणीही विश्वास ठेवणार नाही. जिथे जिथे तिच्या सौंदर्याची चर्चा व्हायची तिथे तिथे हे देखील कळायचं की ती ज्या ज्या ठिकाणी जायची तिथे कुणीतरी तिला आवडायला लागायचं आणि इतकं की तिच्यासाठी प्राणही देण्यास तयार असायचं. ही खरी घटना आहे उत्तर प्रदेशातील झाशी जिल्ह्याच्या एका तहसीलची टहरोली. टहरोलीतलं एक गाव आहे कुम्हरिया. ही त्याच गावात घडलेली खरी घटना आहे. चोवीस जून दोन हजार पंचवीस दुपारी रात्रीचे तीन वाजून दहा मिनिटेच्या सुमारास एक व्यक्ती, वय अंदाजे अठ्ठावन्न वर्ष, नाव अजय प्रताप राजपूत, तो आपल्या नातवंडाचा वाढदिवस साजरा करून घरी परततो. तो पाहतो की घराचा दरवाजा बाहेरून कुंडीने बंद आहे. त्याला आश्चर्य वाटतं, बायको कुठे गेली? शोधत असताना तो दरवाजा उघडतो आणि घरात प्रवेश करतो. त्याला वाटतं कोणी मजा केली असावी. घरात शिरल्यावर त्याला सगळे दरवाजे उघडे दिसतात. मग त्याला त्याची पत्नी सुशीला देवी, वय अंदाजे पंचावन्न वर्ष, बेडवर पडलेली दिसते. सुशीला देवीचे हातपाय बांधलेले असतात, तोंडात कापड कोंबलेलं असतं. ते दृश्य पाहताच अजयच्या तोंडून भयानक किंकाळी फुटते. तो किंचाळत घराबाहेर धावतो. आवाज ऐकून शेजारी लोक गोळा होतात. सगळीकडे एकच गोंधळ उडतो. कोणीतरी एकशे बारा नंबरवर फोन करून पोलिसांना बोलावतो. पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि पाहतात की घरातले महत्वाचे सामान, पैसे, दागिने गायब आहेत. बेडवर पडलेली तीच मृतदेह पंचावन्न वर्षांची सुशीला देवी, हातपाय बांधलेले, तोंडात कपडा कोंबलेला. पोलिसांनी तपास सुरू केला. घरात दोन कपांमध्ये अर्धी चहा होती, नमकीन आणि बिस्किट्स ठेवलेले होते. पोलिसांना वाटतं की आरोपी कोणीतरी ओळखीचा असावा, ती महिला कदाचित त्याला ओळखत असावी. अजय राजपूत सांगतो, मी आणि माझा मुलगा दोघंही ग्वाल्हेरला माझ्या नातीचा वाढदिवस साजरा करायला गेलो होतो. घरी फक्त सुशीला देवी एकट्या होत्या. पोलीस विचारतात, घरी अजून कोण येऊ शकतो? तो म्हणतो, माझ्या मुलाच्या पत्नीचं नाव रागिनी आहे, ती मायकेत आहे. ती किंवा तिचा भाऊ आकाश येऊ शकतो. अजय सांगतो, मी जेव्हा तिला घरी आणायला गेलो होतो तेव्हा आकाशने माझी धमकी दिली होती, तुम्हा सगळ्यांना एक एक करून पाहून घेईन. पोलिसांनी रागिनी आणि आकाशवर एफ आय आर दाखल केला आणि सुशीला देवीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोस्टमार्टममध्ये हे स्पष्ट झालं, तिला नशेचं इंजेक्शन देऊन, हातपाय बांधून, गळा दाबून हत्या करण्यात आली होती. ती खूप त्रासून वेदनेने मरण पावली होती. एफ I आरमध्ये ज्यांची नावं होती, रागिनी आणि तिचा भाऊ आकाश, ते दोघं आधीच पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले असतात. पोलीस विचारतात, तुमचं यात काही सहभाग आहे का? ते म्हणतात, नाही, आम्ही निर्दोष आहोत. आमचं या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. आम्ही कुणाचाही खून केलेला नाही. पोलीस सांगतात, प्रत्येक गुन्हेगार हेच म्हणतो. ते उत्तर देतात, तुम्ही हवं तिथे तपास करा, आमचं खरंच काहीही चुकलेलं नाही. गावात विचारपूस केली जाते. गावकरी सांगतात की चोवीस जूनच्या सकाळी साडेसहाच्या सुमारास एका स्त्री आणि पुरुषाला त्या घरात जाताना पाहिलं होतं. पोलिसांनी एफ I आरमध्ये जे नावं लिहिली होती तेच बहीण आणि भाऊ, ते म्हणजे रागिनी आणि आकाश. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली जाते, पण पोलिसांना कोणताही ठोस पुरावा मिळत नाही. मग पोलीस रागिनीला विचारतात, तू मागील आठ महिन्यांपासून मायकेत का राहतेस? रागिनी सांगते, आमच्याच घरात एक पूजा नावाची बाई राहते. माझा नवरा तिच्यावर प्रेम करतो. त्यांचं एक मूल सुद्धा झालं आहे. त्या दिवसानंतर माझ्याकडे त्याचं कोणतंच लक्ष राहिलं नाही. मी काही मागितलं तर मला काही मिळत नाही. सगळं काही फक्त पूजालाच मिळतं. पोलीस पूजाचा शोध घेतात. ती ग्वाल्हेरमध्ये आहे हे समजतं. जेव्हा पोलीस तिला अटक करतात, ती सुरुवातीला चुकीचं आणि चुकीचं बोलते. पण पोलिसांनी जेव्हा कडक चौकशी केली तेव्हा तिनं एक भयानक सत्य उघड केलं. पूजाची कहाणी. पूजाचं बालपण फार दुःखद होतं. आई लवकरच वारली होती. वडील रेल्वेमध्ये लोको पायलट होते. दोन हजार चौदामध्ये तिचं लग्न ओरछा गावातील रमेश नावाच्या एक मुलासोबत केलं जातं. ती फक्त बारावीपर्यंत शिकलेली होती. पूजा दिसायला अतिशय सुंदर होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव, डोळे लोकांना भुरळ घालत. ती तिच्या नवऱ्याकडे पैसे, शृंगार, कपड्यांची मागणी करायची. रमेश म्हणायचा, माझ्याकडे इतके पैसे नाहीत. त्यातून भांडणं वाढू लागतात. भांडण इतकं वाढतं की एक दिवस रमेशवर गोळी झाडली जाते. तो वाचतो पण जखमी होतो. तो पोलिसांकडे जाऊन तक्रार करतो, माझ्या पत्नीनेच माझ्यावर गोळी चलाई आहे. पोलीस एफ I R दाखल करतात. पूजेला अटक होते. ती जेलमध्ये जाते. नंतर जामिनावर सुटते. पण केस कोर्टात चालूच राहतो. त्यामुळेच ती कोर्टात तारिखांसाठी जात होती. त्याच दरम्यान कोर्टात एक मुलगा कल्याण राजपूत यायचा. तो देखील देखणा होता. त्यांच्यात बोलणं सुरू होतं. तिने सांगितलं, माझ्या नवऱ्यानेच माझ्यावर खोटा आरोप लावला आहे. कल्याण म्हणतो, माझ्यावर लूट, फसवणूक, मारामारी असे सहा केस आहेत. तो सांगतो की तो झाशीच्या टहरोली तहसीलमधील कुम्हरिया गावाचा रहिवासी आहे. दोघात मैत्री होते. मैत्री प्रेमात बदलते. ते एकत्र महानगरात भाड्याच्या घरात राहू लागतात, जसं की पती पत्नी.
सहा वर्षे ते असेच एकत्र राहतात, पण त्यांना मूल होत नाही. कदाचित प्रयत्नही केले नसावेत. ते दोघं शांततेने जगत असतात. पण पंचवीस मे दोन हजार एकोणीस रोजी कल्याणचा रोड अपघात होतो आणि तो अपघातात मृत्युमुखी पडतो. पूजाच्या जीवनात अंधार पडतो. आई वडील आधीच नाहीत. ती आपल्या बहिणीकडे ग्वाल्हेरमध्ये राहायला जाते. तेरा दिवसांनी ती आरास करण्यासाठी गावात जाते. गावकरी विचारतात, ही कोण? कुटुंबीय सांगतात, हीच पूजा आहे जी कल्याणसोबत राहायची. कुटुंबीय तिला विचारतात, तुला काही हरकत नसेल तर तू आमच्या घरात राहू शकतेस. पूजा तयार होते. ती बारावीपर्यंत शिकलेली असल्याने तिला बिजना डिग्री कॉलेजमध्ये प्रवेश दिला जातो. तिला घरात सून कमी आणि मुलगी जास्त समजलं जातं. सगळं काही ठीक चाललं होतं, पण कुणालाच कल्पना नव्हती की संतोष, जो की कल्याणचा मोठा भाऊ होता, तो पूजावर मोहित होतो. त्याला तिचं प्रेम वाटू लागतं आणि तो तिच्या इतका जवळ येतो की फिजिकल रिलेशनशिप सुद्धा दोघांमध्ये निर्माण होतात. आता पूजावर तिचा सासरा अजय सुद्धा प्रेम करत होता. तो तिच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करायचा. बावीस जून दोन हजार बावीस रोजी पूजा एका मुलीला जन्म देते. हा दावा केला जातो की ती मुलगी संतोषची आहे, म्हणजे तिच्या जेठाचीच. पुढे संतोषची बायको रागिनी हे सगळं मान्य करते. तिला माहिती असूनही की पूजाशी संतोषचे संबंध आहेत आणि त्यांना मुलगीही झाली आहे, तरी ती विरोध करत नाही. पण हळूहळू संतोषचं लक्ष रागिनीपासून कमी होत जातं. तो पूजाकडे जास्त झुकतो, तिच्या प्रत्येक गोष्टी ऐकतो, तिच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. Twenty four June twenty twenty five रोजी घरात एक मोठा भांडण होतो. रागिनी रागाने मायकेला निघून जाते. जेव्हा तिला परत बोलवण्याचा प्रयत्न केला जातो, ती म्हणते, मी तेव्हाच परत येईन जेव्हा अर्धी जमीन माझ्या नावावर करण्यात येईल आणि माझ्या मंगळसूत्राचा पूर्ण लाभ मला मिळेल. आता पूजाने हे ऐकलं आणि म्हणाली, जर कुणाला हरकत नसेल तर कल्याणच्या नावावरची अर्धी जमीन माझ्या नावावर करा. मी ग्वाल्हेरमध्ये राहून मुलीचा सांभाळ करेन आणि व्यवसाय सुरू करेन. तुम्ही इथे आरामात राहा, तुमचे वाद संपतील. संतोष तयार होतो, सासरा अजयही तयार होतो. फक्त सासू सुशीला देवी साफ नकार देते. ती म्हणते, मी जमीनच देणार नाही, जसं आहे तसं राहा, पण जमिनीचा एक तुकडाही नाही देणार. आता पूजाला वाटू लागतं की जर सासू वाटेवरून बाजूला झाली तर जमीन आपोआप मिळेल आणि तिने खुनाचा प्लान तयार केला. जून बावीस रोजी तिच्या मुलीचा वाढदिवस असतो. ती ग्वाल्हेरला निघते. तेथे ती आपल्या जेठाला संतोषला आणि सासऱ्याला अजयला सांगते, बेटीचा वाढदिवस आहे, चला. दोघेही ग्वाल्हेरला जातात. घरात एकटी राहते सासू सुशीला देवी. संतोषची पत्नी रागिनी मायकेला गेलेलीच असते. याच वेळी पूजाची बहीण कमला उर्फ कामिनी हिला पूजा सांगते, जर तू माझ्या सासूचा खून केलास तर मी तुला त्या जमिनीचा अर्धा पैसा देईन. कमला तयार होते. ती बर्थडे पार्टीला येते. मग आपल्या प्रेमी अनिल सोबत एकशे पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास करून कुम्हारिया गावात पोहोचते. सुशीला देवी त्या सकाळी जनावरांसाठी चारा आणत असते. त्यावेळी अनिल तिला भेटायला शेतात जातो.
मौसीजी, आम्ही फक्त भेटायला आलो आहोत. ती खुश होते, दोघांना घरी घेते. चहा बिस्किट तयार करते. दोन कपात अर्धी चहा ठेवलेली असते. याच वेळी दोघं तिला पकडतात. तोंडात कपडा ठुसतात. तो कपडा जबरदस्तीने चिमट्याने तोंडात आतपर्यंत ढकलला जातो. नंतर तिला बेडवर टाकून हातपाय बांधतात. एक नशेचं इंजेक्शन देतात आणि गळा दाबून तिची हत्या करतात. ती फार तडफडत होती, चिखत होती, पण तोंडात कपडा असल्याने कोणी आवाज ऐकू शकत नाही. गावकऱ्यांना वाटतं घरी काही पाहुणे आले असावेत. कोणी लक्ष देत नाही. खून करून ते दोघं निघून जातात. त्यांना वाटतं होतं की सगळं सुरळीत होईल, कोणी शंका घेणार नाही. पण पूजाला माहीत नव्हतं की शक कुठे जाईल. शक जातो जेठाणी रागिनीकडे. पोलीस जेव्हा रागिनीकडे पोहोचतात तेव्हा रागिनी स्वतःहून थेट पोलीस ठाण्यात जाते. पण पोलिसांचं लक्ष मात्र हळूहळू पूजाकडे केंद्रित होतं, कारण सुशीला देवीच्या अंतिम संस्काराला पूजा हजर नव्हती. सगळे नातेवाईक, घरचे, गावकरी, इतर मंडळी सगळे पोहोचले होते. फक्त पूजा मात्र ग्वाल्हेरमध्येच राहिली. हे पोलिसांच्या लक्षात आलं आणि त्यांनी पूजावर संशय घ्यायला सुरुवात केली. सक्तीने चौकशी केल्यावर शेवटी पूजा तोंड उघडते आणि सगळं खरं सांगते. पण मग पूजा म्हणते, मी खून करून घेतला, पण मला हे सगळं माझ्या सासऱ्याने, अजयने करायला सांगितलं. ती आरोप करते की माझ्या सासऱ्याचे माझ्याशी अवैध संबंध होते. त्यानेच मला सांगितलं की माझी बायको संपव, आपण दोघं आयुष्यभर एकत्र राहू. हे ऐकून पोलीस अजयलाही अटक करतात. पण अजय पोलिसांना म्हणतो, मी तिच्यावर प्रेम करत होतो, पण ते वडिलांसारखं, मुलीसारखं होतं. मी कधीच तिच्यावर वाईट नजर टाकली नाही. हे सगळं तिचं बनवलेलं आहे. पोलिसांनी आता पूजा, तिची बहीण कमला उर्फ कामिनी आणि तिचा प्रियकर अनिल या तिघांना गुन्ह्यासाठी अटक केली. अनिलला पकडण्यासाठी पोलीस गुरहिया नावाच्या जागी जातात. तेथे त्याच्यासोबत एक एन्काउंटर, मुठभेड होते. या चकमकीमध्ये अनिलला गोळी लागते, पण पोलीस त्याला जिवंत पकडतात. त्यानंतर हे सगळे आरोपी कोर्टासमोर हजर केले जातात आणि जेलमध्ये पाठवले जातात. शेवटी काय समजतं? पोलिसांच्या तपासात हे समोर येतं की पूजा अनेक पुरुषांशी संबंध ठेवत होती. पहिला नवरा रमेश, दुसरा कल्याण, नंतर जेठ संतोष आणि आरोप सासऱ्याशीही संबंध आणि हत्या करवली बहीण कमला आणि तिच्या प्रियकर अनिलकडून. एका स्त्रीने कितीही संबंध जोडले, पण शेवटी सगळं काही एका खुनात संपलं. या सत्य घटनेतून आपण काय शिकावं? ही कहाणी सांगण्यामागचा हेतू कोणाचं मन दुखावणं नाही, तर सावध करणे आणि जागरूकता वाढवणे आहे. जेव्हा नातेसंबंधांत लोभ, हाव, फसवणूक आणि अविश्वास येतो, तेव्हा ते नातं शेवटी कुठल्या तरी विनाशाकडेच घेऊन जातं. ही होती आजची घटना. एक असं सत्य जे ऐकून अंगावर शहारे आले असतील. अशीच खऱ्या गुन्ह्यांची, संशयास्पद मृत्यूंची आणि गूढ रात्रींची सत्यकथा ऐकत रहा फक्त काय झालं होतं त्या रात्री या चॅनलवर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अजून कहाण्यांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या रात्री, एका नव्या रहस्यासह.